प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, आपल्या सर्वांना क्रांतिकारी जय भीम. महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी लिहून द्यावं की निवडणूक निकाल लागल्यानंतर आम्ही कोणत्याही परिस्थितीत भारतीय जनता पक्षासोबत जाणार नाही किंवा कोणत्याही धर्मांध पक्षाशी आम्ही केवळ सत्तेसाठी आघाडी करणार नाही, असं जाहीर आवाहन वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी केल्याबरोबर काही डरपोक पत्रकारांना हाताशी धरून, काही बांडगुळ लोकांना हाताशी धरून वंचित बहुजन आघाडीला बदनाम करण्याची मोहीम हाती घेतल्या गेली. तरी सुद्धा कोणत्याही टीकेला भीक न घालता प्रकाशजी आंबेडकरांनी महाविकास आघाडीत सामील असणाऱ्या पक्षांना जाहीर आवाहन केलं की तुम्ही आपापल्या उमेदवारांकडून एका बॉन्ड पेपरवरती लिहून घ्या की आम्ही निवडून आल्यावर भारतीय जनता पक्षात पक्षांतर करणार नाही. अर्थात प्रकाशजी आंबेडकरांच्याच शब्दात म्हणावायचे झाल्यास भारतीय जनता पक्षासोबत झोपून आलेल्यांनी तसे लिहून देण्यास नकार दिला. आणि पुन्हा एकदा निखिल वागळे, संग्राम पाटलासारखे एक नंबरचे बिनबुडाचे गाडगे बाळासाहेब आंबेडकरांना राजकीय अक्कल शिकवू लागले. ज्यावेळी महाविकास आघाडीच्या भारतीय जनता पक्षाला पूरक आणि पोषक असणाऱ्या राजकारणाला कंटाळून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र सामाजिक आघाडी निर्माण करण्याची घोषणा केली, त्यावेळी बाळासाहेबांनी महाविकास आघाडी संदर्भात जे जे आक्षेप नोंदवले होते तेच आक्षेप आज खरे होताना दिसत आहे. काय चालू आहे महाविकास आघाडीमध्ये? सांगली मतदारसंघावरून संजय राऊत रोजच्या रोज काँग्रेसला दोन तीन टोले तरी लगावतात. काँग्रेसने जर आमची सांगली मतदारसंघात कोंडी केली तर आम्ही संपूर्ण महाराष्ट्रात काँग्रेसची कोंडी करू. काँग्रेसने जर कुठे आमच्याबरोबर मैत्रीपूर्ण लढत दिली तर अशा मैत्रीपूर्ण लढतींना काँग्रेसला संपूर्ण देशात तोंड द्यावे लागेल, अशी भाषा रोजच्या रोज संजय राऊत करत असताना स्वतःला विचारवंत म्हणून घेणाऱ्या प्रकाशजी आंबेडकर यांच्या नावाची ॲलर्जी झालेल्या निखिल वागळे वा संग्राम पाटीलला आंबेडकर नावाची कावीळ झाल्याचे झाल्याने हे काही दिसत नाही. राज्यभर वंचितच्या नावाने चाललेल्या जयघोषाने निखिल वागळे, संग्राम पाटलाचे कान फुटले की काय, म्हणूनच संजय राऊतांची भाषा या बिनबुडाच्या लोकांना ऐकायला येत नसावी. किंवा काही वर्षांपूर्वी शिवसैनिकांनी निखिल वागळे यांना ह्याच आगाऊपणामुळे मारहाण केली होती त्याचे घाव अजूनही पाठीवर असल्याने म्हणा किंवा शिवसैनिक पुन्हा एकदा आपल्याला बदलतील ह्या भीतीनं म्हणा, निखिल वागळे संजय राऊत यांच्याबद्दल बोलत नसेल कदाचित. पण काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष नाना पटोले मात्र संजय राऊतांना उद्देशून थेट म्हणाले की संजय राऊत यांनी लहान पोरांसारखं बडबड करणं बंद करावं. संजय राऊतच्या बडबडीमुळे महाविकास आघाडीत बिघाडी होऊ शकते. नानांनी राऊतांना आरसा दाखवला तो आज, पण बाळासाहेब आंबेडकर हे बेंबीच्या देठापासून तळमळीनं काही दिवसांपासून सांगत होते की संजय राऊतांच्या वायफळ बडबडीने महाविकास आघाडीत विनाकारण बेबनाव होत आहे. पण त्यावेळी मात्र आजवर आंबेडकरी जनतेलाच बाबासाहेब शिकविणाऱ्या, देवाधर्माची यथेच्छ टिंगल करणाऱ्या आणि आता हरेक देवासमोर माथा टेकवत शिवसेना ठाकरे गटाची इमाने इतबारे निष्ठा दाखवत फिरणाऱ्या सुषमा अंधारे आता गप्प का? सुषमा अंधारे, माफ करा, सुषमा ताई सुषमाताई अंधारे आता तोंडावर बोट ठेवून काय? बोलण्याच्या ओघात मी सुषमाताईंना सुषमा अंधारे असा अनादर व्यक्त शब्द बोलून गेलो. खरे पाहता आमच्या घरात आमच्यावर भीमविचारांचे संस्कार केले असल्याने मी नेहमी कुणालाही ताई, दादा वगैरे आदरार्थी शब्दानं बोलतो, संबोधतो. काही दिवसांपूर्वी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी जाहीरपणे वास्तव सत्य सांगताना म्हणलं होतं की संजय राऊतांच्या वायफळ बडबडीमुळे महाविकास आघाडीत संभ्रम निर्माण होत आहे. संजय राऊत हे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्रवक्ते आहेत. त्यांना महाविकास आघाडीचे कोणीही प्रवक्ते नेमले नसून त्यांनी महाविकास आघाडीचा स्वयंघोषित प्रवक्ता बनवू नये. आदरणीय बाळासाहेब सत्य बोलले आणि आमची बहीण सुषमाताई अंधारे यांना भलताच राग आला आणि त्यांनी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा अनादर होईल असे शब्द प्रयोग मुद्दामून केले. यावेळी बोलताना त्या वारंवार संजय राऊतांबद्दल सन्माननीय संजय राऊत साहेब असं बोलत होत्या. इतर ज्या ज्या नेत्यांची त्यांनी जी जी नाव जी नावं घेतली त्या सर्व नेत्यांना सन्माननीय, माननीय, आदरणीय असे आदरार्थी संबोधन त्या करत होत्या. पण ज्या ज्या वेळी आदरणीय बाळासाहेबांचे नाव त्या घ्यायच्या त्या त्यावेळी त्या बाळासाहेबांना प्रकाश आंबेडकर असं मुद्दाम म्हणून बोलायच्या. अर्थात त्यांनी संजय राऊतांची हुजरेगिरी करणं आम्ही समजू शकतो, संजय राऊतांची हाजी हाजी करणं आम्ही मान्य समजू शकतो. कारण आज उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे यांच्यापेक्षाही संजय राऊत पॉवरफुल असल्यासारखी परिस्थिती आहे. आजच्या घडीला ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये संजयजी राऊत हे बॉस आहेत. ठाकरे गटात आपलं स्थान बळकट करण्यासाठी संजय राऊत साहेबांचे गुणगान करणं साहजिक आहे. आणि आमची बहीण सुषमाताई जिथं कुठे असतात त्या त्या ठिकाणी त्या आपल्या निष्ठेचं भरभरून प्रदर्शन करत असतात. कालपर्यंत आंबेडकरी समाजाकडून मिळेल त्या पैशातून समाज प्रबोधन करणाऱ्या आमच्या सुषमाताई आज वातानुकूलित आलिशान गाडीमध्ये फिरतायत, याचा आम्हाला एक भाऊ म्हणून आनंद आहे. पण सुषमाताई स्वाभिमानी राहून जर आलिशान गाडीत फिरल्या असत्या तर आम्हाला आनंदाबरोबर अधिक अभिमानही वाटला असता. असो, काही राजकीय वकूब नसतानाही इतर कोणी जर गाड्या घोड्यांवर फिरत असेल तर आमच्या कर्तृत्ववान सुषमाताईने का नको गाडीत फिरायला हवं? तर बोलण्याचा मुद्दा असा आहे की ज्यावेळी आदरणीय बाळासाहेबांनी ठाकरे गटाशी असणारी युती तोडण्यात संजय राऊत साहेबांची अनावश्यक बडबड कारणीभूत आहे असं म्हटल्याबरोबर आमच्या सुषमाताई म्हणाल्या होत्या की प्रकाश आंबेडकर भारतीय जनता पक्षाची लाईन बोलत आहे. असं बोलून सुषमाताईंनी बाळासाहेबांबद्दल संशय निर्माण करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. परंतु सुदैवानं आता आमच्या बहिणीला कोणीही गांभीर्याने घेत नसल्यानं सुषमाताईंचा हा प्रयत्न सफल झाला नाही. पण आता नाना पटोले यांनी संजय राऊत साहेबांना जाहीरपणे सल्ला देताना जे म्हटलं तेच बाळासाहेब आधी म्हणाले होते, पण नानाला मात्र विरोध करण्याची ताकद आमच्या ताईंमध्ये नाही. जेव्हा राऊत साहेब हे बॉस हुकूम सोडतील तेव्हाच आमच्या ताई नानांच्या विरोधात बोलतील. विश्वजित कदम तरी काय वेगळं बोलत आहे? जे आंबेडकर म्हणाले तेच विश्वजित कदम, नाना पटोले इत्यादी नेते मंडळी उशिरा का होईना पण बोलत आहे. त्यामुळे माझ्या बहिणीला मी इतकं सांगू इच्छितो की ताई, ज्या संजय राऊतांना खुश करण्यासाठी संपूर्ण आंबेडकरी समाजाला तुम्ही संशयाच्या घेऱ्यात आणलं, त्या संजय राऊतांच्या विरोधात तुम्ही लवकरच एखादी पत्रकार परिषद घेऊन बोलताना दिसल्या तर मला आश्चर्य वाटणार नाही. दुर्दैवानं त्यावेळी ना तुम्ही ठाकरे गटात असणार ना तुम्हाला कोणताही आंबेडकरी कार्यकर्ता स्वीकारणार आणि इतर कोणताही पक्ष तुम्हाला स्वीकारू शकणार नाही. असो, तुमच्या सर्व महत्वाकांक्षा पूर्ण होत ह्याच माझ्या तुम्हाला महामंगल सदिच्छा आहे. सांगण्याचा मुद्दा इतकाच आहे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर फोटो व्हायरल झाल्याबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शिरूर लोकसभा मतदारसंघातून मंगलदास बांदल यांची उमेदवारी रद्द करण्यात आली. बांदल यांच्या ह्याच फोटोवरून आंबेडकरी द्वेष्ट्यांनी आंबेडकरी लढ्याला बदनाम करण्याची एक सुद्धा संधी सोडली नाही. यानंतर बांदल यांनी फडणवीस यांच्याशी झालेल्या भेटीबद्दल पूर्ण पुरेसे स्पष्टीकरण देऊन सुद्धा आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी बांदल यांना माफी न देता थेट त्यांची उमेदवारी रद्द केली. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या ह्या प्रत्यक्ष कृतीमधून दाखवून दिलंय की ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात अतिशय गंभीरपणे लढाई लढत आहे. आता नाना पटोले यांची बारी आहे की ते खरोखरच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे का? राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विरोधात काँग्रेस आहे का? जर काँग्रेस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात खरोखर लढत असेल तर त्यांनी अकोल्यातील विश्व हिंदू परिषदेची संबंधित असणाऱ्या डॉक्टर अभय पाटलांना जी उमेदवारी दिली आहे ती उमेदवारी त्यांनी रद्द करून दाखवावी. कधी कधी असं वाटतंय की निखिल वागळे आणि संग्राम पाटील यासारखे काही लोक हे भारतीय जनता पक्षाचे छुपे छुपे एजंट तर नाहीत ना? कारण हे आम्ही बोलत नसू आम्ही बोलत नसून सर्वसामान्य लोक बोलत आहे. असं जर असेल तर भारतीय जनता पक्षाचे छुपे एजंट असणाऱ्यांनी या विरुद्ध बोलावं आहे का तेवढी हिंमत? निखिल वागळे व संग्राम पाटलाचे पाटलाने आता खऱ्या अर्थानं निर्भय बनो असा नारा देत काँग्रेसचा संजय राऊतांचा बुरखा फाडला पाहिजे. अन्यथा त्यांनी निर्भय बनो असल्या अभियान राबविण्याच्या ऐवजी निर्लज्ज बनो हे अभियान राबवावे हा माझा त्यांना सल्ला असेल. क्रांती मित्रांनो, आम्ही नाना पटोले, संजय राऊत यांचे वैयक्तिक दुश्मन नाही. त्यांच्याबद्दल आमच्या मनात आदर आहे, त्यांच्या राजकीय हुकुमाबद्दल आमच्या मनात आदर आहे. किंवा सुषमाताई अंधारे, निखिल वागळे, संग्राम पाटील यांच्याबद्दलही आमच्या मनात काडी इतकाही द्वेष नाही. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, तो त्यांनी मांडावा. शेवटी हा अधिकार मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, रक्तात पेटलेले महामानव, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हरेक भारतीयांना दिलेला आहे. परंतु एकट्या बाळासाहेब आंबेडकरांना ठरवून टार्गेट करणं, बाळासाहेब आंबेडकरांच्या आडून संपूर्ण आंबेडकरी मुवमेंटला संशयाच्या घेरात घेणं हे निंदनीय आहे. आमची स्वच्छ भूमिका आहे की अजूनही वेळ गेलेली नसून महाविकास आघाडीने आंबेडकरी समूहाचा यथोचित मान सन्मान राखत राजकीय बोलणी करत वंचितला सोबत घ्यावं. भारतीय जनता पक्षाच्या पराभवासाठी वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये असणं अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे ही ऐक्याची प्रक्रिया लवकरात लवकर पार पडो हीच आमची मंगल कामना आहे. महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडीत वितुष्ट निर्माण होणाऱ्या बातम्या काही आंबेडकर द्वेष्ट्या पत्रकारांनी टाळाव्यात. आम्ही आम्ही सुद्धा मग त्यांच्या विरोधात काही बोलणार नाही, पण नाहक विनाकारण जर कोणी आंबेडकरी समूहाला, आंबेडकरी राजकारणाला आणि आंबेडकर घराण्याला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र जशास तसे उत्तर दिल्याशिवाय, टोल्याला प्रति टोला अर्थात भीम टोला लगावल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आजच्यासाठी इतकंच. नमो बुद्धाय. आपला क्रांती साथी भीमपँथर माननीय राजेश गवळी.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.